Hello friends, good evening. आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आणखी एक घटक आपण सुरू करूया, इंग्रजी वर्णमाला. याच्या अगोदरच्या लाईव्ह सेशनमध्ये आपण संख्या मालिका, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न पाहिले, विसंगत घटक शोधा किंवा गटाशी जुळणारे पद शोधा. त्याच पद्धतीनं जशी संख्या मालिकेवर प्रश्न विचारलेले असतात त्याच पद्धतीनं प्रश्न इंग्रजी वर्णमालेवर सुद्धा आधारित असतात, ज्याच्यामध्ये एकूण जी सव्वीस अक्षर आहेत इंग्रजीमधली अल्फाबेट्स, तर त्याच्यामध्ये गटाशी जुळणारा गट किंवा गटाशी विसंगत गट किंवा परस्पर संबंध अशा पद्धतीचे बरेचसे प्रश्न असतात किंवा काही वेळेला सांकेतिक भाषा असेही प्रश्न असतात या इंग्रजी वर्णमालेवर आधारित. तर त्या पद्धतीचे प्रश्न आता इथून पुढं आपण या सेशनमध्ये सुरू करूया. तर आजचा आपला पहिला जो घटक आहे तो इंग्रजी वर्णमालेमधला आपल्याला एखादी अक्षरमालिका आणि त्याच्यामध्ये काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले असतात, तर त्याच्यानुसार आपल्याला कृती करून प्रश्नचिन्ह किंवा जो प्रश्न आपल्याला विचारलेला असेल त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं असतं. तर त्या पद्धतीचे काही प्रश्न, काही पॅटर्न आजच्या या सेशनमध्ये आपण बघूया. तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून. तर हा पहिला प्रश्न. आता इथं आपल्याला इन्स्ट्रक्शन अशी दिलेली आहे की ए ते झेड या इंग्रजी अक्षरमालेत समक्रमांकाची अक्षरे वगळून एक नवीन अक्षरमाला तयार होते, त्याचे निरीक्षण करून खालील प्रश्नांसाठी योग्य पर्याय निवडा. आता हा ही जी एक इन्स्ट्रक्शन दिलेली आहे त्या एक इन्स्ट्रक्शनवर आधारित दोन ते तीन प्रश्न खाली विचारलेले असतात, त्याच्या पद्धतीने आपल्याला उत्तर शोधायचं असतं. आता ह्यातला पहिला प्रश्न आपल्याला असा दिला आहे की नवीन अक्षरमालेत मधोमध येणारे अक्षर कोणते. याचा अर्थ ए बी सी डी अक्षर ही जी सव्वीस अक्षर आहेत ती या क्रमाने आपण मांडल्यानंतर प्रश्न काय आहेत त्याच्यानुसार उत्तर द्यायचे असं नाही, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा बदल करायचा. म्हणजे ए ते झेड ही जी अक्षर आहेत ती फक्त समक्रमांकाची अक्षरं वगळून एक नवीन अक्षरमालिका तयार होणार आहे. मग आता ह्याच्यामधले समक्रमांकांची अक्षरं वगळायचे आणि फक्त विषम क्रमांकांचे अक्षर आपल्याला घ्यायचे. मग त्यातलं अशा पद्धतीचं कुठलाही प्रश्न असू दे अक्षरमालिकेवर आधारित, तर ह्या पद्धतीने जर अक्षरं ती आपण मांडली, म्हणजे अक्षरं मांडण्याची वेगवेगळ्या पद्धती आहेत, जसं की आपण ए बी सी डी ही सर्व अक्षरं झेड पर्यंत एकाच ओळीमध्ये लिहू शकतो किंवा उलट क्रमाने लिहू शकतो, किंवा एका ओळीमध्ये ए बी सी डी पासून एम पर्यंत आणि दुसऱ्या ओळीला ए च्या खाली एन पासून पुन्हा सुरुवात करून N O P Q Z पर्यंत अशा पद्धतीने पण अक्षर आपण लिहू शकतो.
कुठल्याही पद्धतीने लिहिलं तरी सुद्धा चालेल, आपल्याला त्याच्यामधलं अनालिसिस करता येतं व्यवस्थितपणे. पण सर्वात आदर्श जी पद्धत आहे, आयडियल जी पद्धत आहे, ज्यामुळं किंवा ज्या पद्धतीनं अक्षर मांडल्यानंतर आपण कुठल्याही प्रश्नांची उत्तर देऊ शकतो, तर ती म्हणजे ही. पहिल्यांदा पहिल्या ओळीला ए पासून एम पर्यंत म्हणजे तेरा अक्षरं मांडायची आणि दुसऱ्या ओळीला उलट क्रमानं एन पासून झेड पर्यंत अक्षर मांडून घ्यायची. आणि मग आपल्याला अशा पद्धतीनं जर अक्षर आपण मांडली तर त्याचा अनालिसिस पटकन करता येतं. म्हणजे काही वेळेला समोरासमोरचे अक्षर जे आहेत त्याच्यामध्ये संबंध असतो, तो आपल्याला ह्या पद्धतीने सुद्धा मिळतो आणि बाकीच्या पद्धतीचे प्रश्न सुद्धा याच्यामुळे आपण सोडवू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने अक्षर मालिका जर मांडली तर आपल्याला ते जास्त सोयीस्कर होतो, त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त लवकर त्या प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. आता इथं या प्रश्नासाठी पहिल्यांदा आपण पर्याय बघूया कुठले कुठले दिले. एकूण चार पर्याय दिले, त्यातला पहिला पर्याय दिला के, दुसरा पर्याय दिला एम, तिसरा पर्याय ओ आणि चौथा पर्याय क्यू. त्यातलं कुठलं अक्षर मधोमध येईल असा प्रश्न आहे. आणि ही नवीन अक्षर मालिका जी तयार होते ती कशा पद्धतीने तयार करायची आपल्याला, समक्रमांकांची अक्षरं वगळून. मग आता समक्रमांकांची अक्षर म्हणजे पहिलं जे ए आहे त्याचा अनुक्रमांक एक आहे, बी चा दोन आहे, सी चा तीन आहे, म्हणजे एकाड एक अक्षर थोडक्यात आपल्याला घ्यायचे. पहिलं अक्षर ए घेऊया, ए नंतर बी घ्यायचं नाही कारण ते समक्रमांकाचं अक्षर आहे. त्याच्यानंतर सी येईल, सी नंतर डी सोडून ई, ई नंतर एफ सोडून जी, जी नंतर एच सोडून I, I नंतर जे सोडून के, के नंतर एल सोडून एम, अशी एकाड एक अक्षर आपण घेऊन घेत जाऊया. एम नंतर एन सोडून ओ, पी सोडून क्यू, आर सोडून एस, टी सोडून यू, व्ही सोडून डब्ल्यू, एक्स सोडून वाय आणि झेड काही घेऊ शकत नाही कारण ते शेवटचं अक्षर आहे ज्याचा अनुक्रमांक सव्वीस आहे. आता ही अक्षर मांडली. आता हे अगदी ऑब्विस आहे की एकूण सव्वीस अक्षर आहेत, त्यातली एकाड एक अक्षर आपण घेतली म्हणजे ही तेराच अक्षर आहेत. मग तेरा अक्षर ज्यावेळेला आपण एका क्रमाने मांडलेली असतात त्यावेळेला एकूण जर आपल्याला मधोमध त्याचा काढायचा असेल तर पहिली सहा अक्षरं शेवटची सहा अक्षरं सोडून मध्ये जे अक्षर आहे ते बरोबर मध्ये असणार आहे, जे इथे एम मिळते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन की या नवीन अक्षर मालिकेमध्ये मधोमध येणारं अक्षर असणार आहे एम. तर या पद्धतीने आपण पटकन सोडवू शकतो. जसं इन्स्ट्रक्शन आपल्याला त्या प्रश्नामध्ये दिलेली आहे त्या पद्धतीने आपण त्याचा विचार करून त्या पद्धतीने आपण त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचं. आता पुढचा एक प्रश्न याच्यावरच आधारित आहे, तो असा आहे की नवीन अक्षरमध्ये पाचवे, सातवे, दहावे आणि बारावे अक्षर घेऊन कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो. मग पुन्हा एकदा हे अक्षर लिहून घेऊया. ए, सी, ई नवीन अक्षर मालिकेत जी तयार झाली आहेत ती, त्यानंतर G, I, K, M, O, Q, एस, यू, डब्ल्यू आणि वाय. आता ह्याच्यामधली या नवीन अक्षरमालिकेतले हे क्रमांक आहेत, म्हणजे पाच क्रमांक या नॉर्मल अक्षरमालिकेमध्ये ईच आहे. तर बऱ्याचदा आपलं कन्फ्युजन असं होतं की अक्षरमालेत पाचवं सातवं अक्षर आपण घेतो, म्हणजे ई, सातवं अक्षर जी, दहावं अक्षर जे, आणि या पद्धतीनं त्याच्यापासून कुठला अर्थपूर्ण शब्द तयार होतो का तो विचार करायला लागतो. पण इथं शब्द एक सर्वात महत्त्वाचा आलाय की नवीन अक्षरमालिकेत, म्हणजे अशा पद्धतीनं अक्षरमालिका मांडल्यानंतर, म्हणजे समक्रमांकांची अक्षर वगळून नवीन अक्षरमालिका मांडल्यानंतर ह्या क्रमांकांची अक्षर आपल्याला घ्यायची आहेत. मग ह्या क्रमांकाला काय काय बघूया. एक क्रमांकाला ए आहे, दोनला सी आहे, तीन चार पाचला आय मिळतं आपल्याला, सातवं अक्षर एम आहे, दहावं अक्षर एस आहे, अकरा आणि बारावं अक्षर डब्ल्यू आहे. मग ही जी चार अक्षर आहेत त्यांच्यापासून कोणता शब्द तयार होतो, अर्थपूर्ण शब्द तयार होतो असा प्रश्न आहे. ऑफकोर्स याच्यासाठी चार पर्याय पण दिलेले असतील. यातला पहिला पर्याय आता दिलाय सुमो किंवा एग्स किंवा गोट आणि स्विम. तर ही चारही अक्षरं आपण जर घेतली आणि त्यांच्यापासून कुठला शब्द तयार होतोय अर्थपूर्ण, तर पाहिलं तर एस, डब्ल्यू, I आणि एम, स्विम हा अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. मग हा पर्याय जिथं असेल ते आपलं उत्तर असणार आहे. तर ह्या अशा पद्धतीचे प्रश्न असतात की आपल्याला एक इन्स्ट्रक्शन दिलेली असते आणि त्याच्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारलेला असतो. मग कदाचित जे काही इन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेले आहे, जसे की या पहिल्या प्रश्नामध्ये सुरुवातीला ही इन्स्ट्रक्शन दिली की समक्रमांकांची अक्षर वगळून नवीन अक्षरमालिका तयार करून त्याच्यावर आधारित प्रश्न, मग ते प्रश्न कदाचित दोन किंवा तीन असू शकतात किंवा एखादा प्रश्न पूर्णपणे वेगळाच या पद्धतीने असू शकतो की एकच इन्स्ट्रक्शन दिली आणि त्याच्यावर आधारित एकच प्रश्न आहे. तर हा जसा की या प्रश्नामध्ये आपल्याला असं दिले की नवीन अक्षरमालेत मधोमध येणाऱ्या अक्षरांच्या डावीकडे व उजवीकडे समान अक्षर असलेल्या अक्षरांची जोडी कोणती. आता इथं पर्यायावरून आपल्याला जावं लागेल. म्हणजे पर्यायामध्ये काय काय दिले ते पहिल्यांदा बघूया. पहिला पर्याय दिलाय ई आणि डब्ल्यू, दुसरा पर्याय के क्यू, तिसरा सी वाय आणि चौथा पर्याय जी एस. ह्यातलं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. प्रश्न असा आहे की नवीन अक्षरमालिका, ओके, म्हणजे हे हा सुद्धा प्रश्न पुन्हा एकदा नवीन अक्षरमालिकेवरच आधारित आहे, म्हणजे जी इन्स्ट्रक्शन आपल्याला सुरुवातीला दिली त्याच्यावरच आधारित हा प्रश्न आहे. मग त्याच्यासाठी पुन्हा एकदा हे अक्षर आपण अशी लिहूया, A C E G I K M O Q S U W आणि वाय. आता ह्याच्यामध्ये मधोमध येणारं अक्षर कोणतं तर एम.
आता प्रश्न असा आहे की ह्याच्या डावीकडं म्हणजे मधोमध अक्षर जे आहे त्याच्या डावीकडं आणि उजवीकडं समान अंतरावर असणाऱ्या अक्षरांची जोडी कोणती? आता एक एक पर्याय आपण बघूया. पहिला पर्याय ई डब्ल्यू दिलाय. एम पासून ई डाव्या बाजूला तीन अक्षर सोडून आहे आणि डब्ल्यू उजव्या बाजूला चार अक्षर सोडून आहे, त्यामुळे ही समान अंतरावर नाही. ई तीन अंतरावर आहे डाव्या बाजूला, डब्ल्यू उजव्या बाजूला चार अंतरावर आहे, त्यामुळे ही काही जोडी आपलं उत्तर नाही. दुसरा पर्याय के आणि क्यू आहे. मग के के एमच्या अगोदर येणारं लगेच अक्षर आहे डावीकडं आणि उजवीकडं ओ सोडून क्यू आहे, त्यामुळे हे पण आपलं उत्तर असू शकत नाही कारण ते समान अंतरावर नाही. सी आणि वाय बघूया. डाव्या बाजूला सी कधी मिळणार आहे चार अक्षर सोडून आणि उजव्या बाजूला वाय मिळणार आहे पाच अक्षर सोडून, त्यामुळे हे पण आपलं उत्तर असू शकत नाही. आता राहिला शेवटचा पर्याय जी आणि एस. एम पासून डावीकडे दोन अक्षर सोडून जी मिळते आणि एम पासून उजवीकडे दोन अक्षर सोडून एस मिळते. इथं मात्र ही दोन्ही अक्षरं जी आणि एस एम पासून डावीकडे आणि उजवीकडे समान अंतरावर असल्यामुळं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यामधली जी अक्षर आहेत ती एम पासून समान अंतरावर आहेत डावीकडे आणि उजवीकडे. तर हे या प्रश्नाचं उत्तर. तर असा एखादा प्रश्न असतो ज्याच्यामध्ये दोन ते तीन प्रश्न त्या दिलेल्या इन्स्ट्रक्शनवर अवलंबून विचारलेले असू शकतात. एखादा प्रश्न त्याच्यासाठी एकच कन्स्ट्रक्शन कदाचित दिलेली असते आणि त्याच्यानुसार आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं असतं. जसं की हा प्रश्न आहे, इथं आपल्याला असं दिलं की परमनंट या शब्दातील तिसऱ्या ते आठव्या शब्दातील स्थानांवरील अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो, तर या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? म्हणजे तो अर्थपूर्ण शब्द कोणता हा प्रश्न नाही, तर तो शब्द पहिल्यांदा आपल्याला पूर्ण तयार करायचा आणि मग त्या शब्दातलं पाचवं अक्षर शोधायचं. याच्यासाठी चार पर्याय दिले, त्यातला पहिला पर्याय दिलाय एम, दुसरा पर्याय ई, तिसरा पर्याय एन आणि चौथा पर्याय आर. यापैकी अक्षर आपल्याला शोधायचं आहे. मग हा शब्द आपल्याला दिलाय परमनंट. आता ह्याच्यातलं आपल्याला असं दिले इन्स्ट्रक्शन की तिसऱ्या ते आठव्या शब्दातील स्थानांवरील अक्षरांपासून. मग तिसऱ्या स्थानावर काय आहे याच्यामध्ये पी ई आर, त्यानंतर एम चौथ्या, ए पाचव्या, सहा, सात आणि आठ, एन आठव्या. म्हणजे तीन ते आठ स्थानामध्ये अक्षर कोणती कोणती आहेत ते पहिला आपण लिहून घेऊया. पहिलं अक्षर आहे आर, एम, ए, एन आणि ई. ही अक्षरं एकूण पाचच आहेत आणि ह्याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. आता तो अर्थपूर्ण शब्द जो आहे तो किती अक्षरांचा आहे ते आपल्याला दिलेलं नाही. म्हणजे इथं पाच अक्षर आहेत, कदाचित तो शब्द जो आहे अर्थपूर्ण शब्द तो पाच अक्षरीच असू शकतो किंवा त्याच्यापेक्षा जास्त सुद्धा असू शकतो, म्हणजे येणारा अक्षर एखादं रिपीट सुद्धा होऊ शकतो. मग आता आपण विचार असा करायचा की ह्या अक्षरांपासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतो. मग आपल्या असं लक्षात येईल की यानुसार एम ए double N E R manner हा एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो ज्याच्यामध्ये एन हे अक्षर दोन वेळा आलं आणि ते दोन वेळा घेतलं तरच तो अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तो एकदा जर घेतला तर M A N E R असा कुठला अर्थपूर्ण शब्द नाही. त्यामुळे ते दोन अक्षर असेल, एखादा अक्षर रिपीट होत असेल तर त्या पद्धतीने घेऊन तो शब्द पहिल्यांदा तयार करायचा. म्हणजे आपण हा अर्थपूर्ण शब्द तयार केला. आता प्रश्न पुढचा असा आहे की या शब्दातील पाचवे अक्षर कोणते? पहिलं अक्षर एम आहे, दुसरं ए, तीन, चार आणि पाच. पाचवं अक्षर असणार आहे ई. त्यामुळं पर्याय क्रमांक दोन हे आपलं या प्रश्नाचं उत्तर. तर अशा पद्धतीनं एखाद्या शब्दामधल्या अक्षरांच्या स्थानावर एखादा प्रश्न असू शकतो. पुढचा एक प्रश्न असा आहे, फ्रिक्वेन्सी या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षरांची जागा बदलली व त्याचक्रमाने दुसऱ्या व सातव्या अक्षरांची जागा बदलली तर तयार होणाऱ्या अक्षर समूहात डावीकडून सहावे अक्षर कोणते, असा हा प्रश्न आहे. म्हणजे एक शब्द दिला आहे, त्या शब्दातील अक्षरांची जागा बदलायची आहे आणि ती जागा बदलून त्याच्यावर आणखी काहीतरी वेगळाच प्रश्न विचारला की अशा पद्धतीने जागा बदलल्यावर जो काही अक्षरांचा समूह तयार होतो किंवा जो काही शब्द तयार होतो तर त्या शब्दसमूहात डावीकडून सहावे अक्षर कोणते. म्हणजे सुरुवातीला तो शब्द आपल्याला शोधावा लागेल. पहिल्यांदा तो शब्द शोध शोधल्यानंतर मग आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर देता येईल की डावीकडून किंवा उजवीकडून जे काही प्रश्न विचारलेला असेल ते आपल्याला शोधता येईल. पहिल्यांदा आपल्याला तो शब्द शोधायचा आहे. आता त्या पद्धतीने शब्द जर शोधायचा असेल तर जे आपल्याला दिले या प्रश्नात त्या पद्धतीने आपण ती कृती करत जाऊया. पर्याय पहिल्यांदा लिहूया आपण. चार पर्याय एका बाजूला इथे लिहून घेऊया. पहिला पर्याय असा आहे ई, दुसरा पर्याय यू, तिसरा पर्याय एफ आणि चौथा आहे एन. तर ह्यापैकी योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. आता पहिल्यांदा हा जो शब्द दिला आहे त्या शब्दामधले अक्षर क्रमाने आपण लिहून घेऊया. पहिला आहे एफ, त्यानंतर R, E, Q, U, E, N, C आणि वाय. आता पहिली कस पहिली आपल्याला इन्स्ट्रक्शन अशी दिली की या शब्दातील पहिल्या व सहाव्या अक्षरांची जागा बदलायची. पहिलं अक्षर एफ आहे आणि सहावं अक्षर तीन, चार, पाच आणि सहा ई आहे, यांची जागा बदलायची. म्हणजे ई जे सहावं अक्षर आहे ते पहिलं घ्यायचं आणि त्याच्यानंतर एफ जे पहिलं अक्षर आहे ते सहावं घ्यायचं. या दोनच अक्षरांची जागा बदलायची, बाकीची जी अक्षर आहेत ती त्याच क्रमाने लिहून घेऊया. म्हणजे R, E, Q, U, N, C, Y ही इथंपर्यंत आपण कन्स्ट्रक्शन केली. त्याच्या पुढे आणखी एक दिले व त्याच क्रमाने दुसऱ्या व सातव्या अक्षरांची जागा बदलली. म्हणजे आता हे नवीन जो शब्द तयार झाला आहे त्याच्यामधलं दुसरं अक्षर काय आहे तर आर आणि सातवं एन.
त्यांची पण जागा बदलायची. आता ई पहिलं अक्षर आहे ते आहे तसंच ठेवूया, कारण पहिल्या इन्स्ट्रक्शननुसार आपण ते करून घेतलेले कृती. आरची जागा बदलायची आहे आणि ती एनच्या ठिकाणी ठेवायची आणि एनची जागा आरच्या ठिकाणी, म्हणजे आरच्या ठिकाणी लिहायचं एन. ई काय बदलणार नाही, क्यू आहे तसंच, यू आहे तसंच, एफ आहे तसंच आणि एनच्या ठिकाणी आर ठेवायचा आहे. त्यानंतर सी आणि वाय, म्हणजे दोन्ही इन्स्ट्रक्शन फॉलो केल्यानंतर आपल्याला हा शब्द नवीन मिळालेला आहे. आता प्रश्न असा आहे की अशा पद्धतीने जो काही अक्षर समूह मिळतो आपल्याला, त्या समूहात डावीकडून सहावे अक्षर कोणते? डावीकडून सहावे अक्षर जर आपण मोजायला गेलो तर हे पहिलं अक्षर ई, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहावं अक्षर आपल्याला मिळेल एफ. हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलाय, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. तर अशा पद्धतीनं या इन्स्ट्रक्शन वापरून आपण या प्रश्नांची उत्तर पटकन मिळवू शकतो. तर त्याच्यासाठी ज्या काही इन्स्ट्रक्शन आपल्याला दिलेल्या आहेत त्या पटपट समजून घेऊन त्या पद्धतीनं अशा पद्धतीनं जर आपण त्यांचं थोडंसं ड्रॉइंग केलं, रफ ड्रॉइंग केलं तर आपल्याला ते लगेच क्लिक होतं की इथं काय प्रश्न विचारलाय. फक्त काळजीपूर्वक आपल्याला ज्या इन्स्ट्रक्शन दिल्या आहेत त्यांचं वाचन करावं लागतं. ह्या प्रश्नातून हेच चेक केलं जातं की आपण किती चांगल्या पद्धतीनं ज्या काही इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत त्या समजून घेतो आणि त्याच्यानुसार कृती करतो. तर ह्या पद्धतीचे प्रश्न हे अशासाठीच आहेत की आपण ते किती आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजतं इन्स्ट्रक्शन्स आणि त्याच्या पद्धतीनं आपण किती लवकर ती कृती करतो आणि अचूक उत्तर काढतो. तर हे ठरवण्यासाठी अशा पद्धतीचे प्रश्न असतात. तर हा आणखी एक प्रश्न. पुढचा एक प्रश्न बघूया आपण. इंग्रजी अक्षरमालेत शेवटची दहा अक्षरं उलट क्रमानं लिहिली तर डावीकडून एकोणीसावे अक्षर कोणते? आता इथं या पद्धतीने ही अक्षरमालिका लिहून आपल्याला चालणार नाही, कारण शेवटची दहाच अक्षर आपल्याला उलट क्रमाने लिहायचे. मग त्याच्यासाठी चार पर्याय आपल्याला दिलेले आहेत. त्यातला पहिला पर्याय यू आय, दुसरा पर्याय एक्स, तिसरा पर्याय व्ही आणि चौथा पर्याय एच. ह्या चारपैकी उत्तर आपल्याला शोधायचं आहे. मग इंग्रजी वर्णमालेत शेवटची दहा अक्षरं तेवढीच फक्त उलट क्रमाने लिहायची आहेत, म्हणजे सुरुवातीची त्याच्या अगोदरची जी काही अक्षर आहेत ती उलट क्रमाने लिहायची नाहीत आपल्याला. मग शेवटची दहा अक्षरं कुठली कुठली आहेत तर Z Y X W V U T S R Q एवढीच अक्षरं शेवटची दहा अक्षरं आहेत. एवढ्यांचाच फक्त क्रम बदलायचा म्हणजे ती उलट क्रमाने लिहायची. म्हणजे त्याच्या आधीची जी अक्षरं आहेत ए पासून पी पर्यंत ती सरळ क्रमाने आपल्याला लिहून घ्यायची आहेत. ते पहिल्यांदा आपण लिहूया इथं A B C D E F G H I J K L M N O P ही ती सोळा अक्षर आहेत जी सुरुवातीची आहेत आणि ह्याच्या पुढची जी दहा अक्षर आहेत ती उलट क्रमाने लिहायची. म्हणजे आता पी नंतर क्यू येतोय, पण ही दहा अक्षरांचा जो ग्रुप आहे तो क्यू पासून झेडचा आहे, ती उलट क्रमाने लिहायची आहेत. म्हणजे शेवटचं अक्षर आत्ता पहिल्यांदा आपल्याला लिहायचं आहे पी नंतर झेड, झेडच्या अगोदरचं अक्षर वाय, त्याच्या अगोदर एक्स, त्या अगोदर डब्ल्यू, त्या अगोदर V, U, T, S, R आणि क्यू. म्हणजे ही शेवटची दहा अक्षरच फक्त आपण क्रम बदलून उलट क्रमाने लिहिली. आता ही नवीन अक्षरमालिका आपल्याला मिळाली. आता प्रश्न असा आहे की अशा पद्धतीने लिहिल्यानंतर डावीकडून एकोणीसावे अक्षर कोणते? आता हे एक्स हे एकोणीसावं अक्षर, डावीकडून एकोणीसावं अक्षर कोणतं तर एक्स हे आपलं उत्तर. आता हा दिलाय पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन असेल. तर अशा पद्धतीने आपण ही जी इंग्रजी वर्णमाला आहे त्याच्यावर आधारित जे प्रश्न असतात त्यांचं व्यवस्थितपणे अनालिसिस करून त्या प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं शोधू शकतो. हे एवढंच आजच्या सेशनमध्ये. उद्या हाच सेशन हाच टॉपिक कंटिन्यू करूया, इंग्रजी वर्णमाला आणि त्याच्यावर आधारित आणखी काही प्रश्न पाहूया. तर हा सेशन आपण थांबवू. Thanks for watching.